यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा M H एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
सम्यक बुद्ध विहार येथे सुभेदार रामजी मालोजी सकपाळ यांची जयंती साजरी. उमरखेड येथील जयंती सोहळा. उमरखेड येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्डमधील सम्यक बुद्ध विहार येथे सुभेदार रामजी मालोजी सकपाळ यांची जयंती आनंदात साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सुभेदार रामजी मालोजी सकपाळ आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर विहार समितीचे अध्यक्ष सिद्धार्थ दिवकरे यांनी थोडक्यात प्रकाश टाकून मार्गदर्शन केले. ते म्हणाले की रामजी मालोजी सकपाळ इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते इसवी सन एकोणीसशे तेरा रामजी आंबेडकर नावानं प्रसिद्ध, हे ब्रिटिश भारतीय सैन्यांमध्ये सुभेदार पदावर कार्यरत होते. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे त्यांनी भारतीय सैन्यांना शिकवण्याचा शिक्षक म्हणूनही काम केले. रामजी आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये रामजी मालोजी आंबेडकरांनी भीमरावांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी हाल अपेष्टा सहन केल्या. भीमरावाने उच्च शिक्षण घेऊन समाजाला गुलामगिरीतून बाहेर काढावं ही रामजी आंबेडकरांची इच्छा होती. यावेळी सिद्धार्थ दिवेकर, अध्यक्ष सम्यक बुद्ध विहार समिती, अध्यक्षा रमामाता महिला मंडळ उषाताई इंगोले, जिजाबाई दिवेकर, यशोदाताई दिवेकर, भारतीताई केंद्रेकर, आनंदाबाई दिवेकर, जाणकाबाई इंगळे, विद्या इंगोले, रंजनाताई इंगोले, ताणेश पाईकराव, कुमारी संघवी दिवेकर, सावी दिवेकर इत्यादी अनेक बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. एम एच एकोणतीस मीडियासाठी सय्यद फारूक, उमरखेड.